बीडच्या पालवण इथं शेत जमिनीच्या वादातून नातेवाईकांनीच एका महिलेला जबर मारहाण केली आहे. या मारहाणीमध्ये ही महिला जखमी झाली आहे. जिल्हा रुग्णालयात महिलेवर उपचार सुरू आहेत. लता विठ्ठल मस्के असं जखमी झालेल्या या महिलेचं नाव आहे आणि शेतात काम करत असताना शेजारी राहणाऱ्या नातेवाईकांनीच तिला ही मारहाण केली आहे. लोखंडी रॉड, लाठ्या काठ्यांनी ही मारहाण झाली आहे. मारहाण करणाऱ्यांमध्ये 3 महिला आणि 2 पुरुषांचा समावेश असल्याचं कळतंय. शेतजमिनीच्या वादातून ही मारहाण करण्यात आल्याची माहिती कळतेय.
तर एक 12 वर्ष झालं वडिलांच्या आणि त्यांच्या वाटण्या झाल्या आता. तर त्यातल्या एका चुलत्याने काय केलं, त्यांच्या वाट्याची जमीन विकून टाकली. आणि आता हे वडिलांचा स्वभाव गरीब, एकदम साधा भोळा आहे. तर ते काय करते, तर दडधापड करते. तर आणि एक दीड वर्ष झालं सारखं त्यांचे शिवीगाळ चालू आहे, थोडे किरकोळ भांडणं चालू आहे. तर आता एक दीड वर्ष झालं सारखं तेच चालू आहे त्यांचं.
Zee 24 Taas.